तर मित्रांनो, बाहुबली सेट सेट जवळ आलेलो आहे आपण आणि मी तुम्हाला ते बाहुबलीतलं जे घर दाखवलेलं आहे ते दाखवतो तुम्हाला सेट.
आधीच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की फिल्म सिटीमध्ये बाहुबलीचा खूप मोठा सेट आहे आणि हा सेट आपल्याला पाहायचा आहे. या सेटवरच बाहुबलीची संपूर्ण शूटिंग झालेली आहे आणि आता आपण इथं आलोय. आता इथून पुढं बघूया काय काय आहे. तर मित्रांनो, बाहुबली चित्रपट तुम्ही सर्वांनीच पाहिला असेल. बाहुबलीचे दोन पार्ट आले आणि दोन्ही पार्टमध्ये एक साम्राज्य दाखवलं, माहिष्मती साम्राज्य. अर्थात ते बाहुबलीचं साम्राज्य होतं. शिवगामी देवी, बाहुबली आणि भल्लालदेव हे तीन मुख्य कॅरेक्टर होते त्यामध्ये आणि हे साम्राज्य होतं त्यांचं. तर हे बघा, तुम्ही पिक्चरमध्ये जसं पाहिलं ना, ते साम्राज्य जसं दाखवलं होतं, हे सेम त्याची कॉपी इथं केलेली आहे. इथून आता आपण निघालोय. ते जे बाहुबलीचं साम्राज्य होतं त्याची जी एंट्री होती आणि अर्थात ह्या सेटची एंट्री आहे, या एंट्रीच्या आतमध्ये आलोय आपण. तुम्ही पाहू शकता दाराच्या जवळच दोन हत्ती लावलेले आहेत, जे की बाहुबली पिक्चरमध्ये तुम्ही पाहिले असतील. आणि हे आतमधला जो नजारा आहे तो पाहू शकता. जे शपथविधी असतो, जे बाहुबलीचा, बाहुबली प सेनापती म्हणून शपथ घेतो आणि भल्लालदेव मुख्य राजा म्हणून शपथ घेतो, तेव्हा जे नगाडे वाजवले जातात ते तुम्ही इथं पाहू शकता. इथं पर्यटक आतमध्ये आलेले आहेत आणि फिल्म सिटीमधला हा नजारा आहे आणि फिल्म सिटीमधला हे सेट आहे. आणि हा सेट बघण्यासाठी कुठलंही तिकीट वगैरे नाही. एकदा तुम्ही तिकीट काढलं तर तुम्ही पूर्ण आतमध्ये बघू शकता. बाहुबली चित्रपटाच्या दुसऱ्या पार्टमध्ये एक दुर्बीण दाखवलं होतं पहा. तर त्या दुर्बीणमधून भल्लालदेव आणि मिचलदेव हे दोघं बाहुबलीला येताना बघतात आणि ह्या दुर्बीणवरून अनेक मीम्सही तयार झाले होते. तर हे पहा तुम्ही दुर्बीण, हे दुर्बीण स्पेशल तयार करून घेतलं होतं चित्रपटासाठी.
मधली दुर्बीण, ज्या दुर्बीणमधून भल्लालदेव बाहुबलीला येताना बघतो, हीच ती दुर्बीण आहे. बाहुबली चित्रपटाच्या पहिल्या पार्टमध्ये बाहुबली ज्या पद त्या युद्ध करत असतो त्यावेळेला जे बाण सोडण्यासाठी वापरला जाणारा हा रथ, पहिल्या पार्टमधला हा रथ आहे. या रथातून एकाच वेळेला अनेक बाण सोडले जात होते, ते आपण पाहिलं होतं. हा तोच रथ आहे ज्यावर भल्लालदेव बसून बाण सोडत होता आणि ह्या रथावरून तुम्ही बघू शकता, मी आता त्याच्यावर उभा राहिले भल्लालदेव सारखा. जसे घोडे पळतील तसे बाण सुटायचे. इथून सगळा सेट बघू शकता तुम्ही बाहुबलीचा.
समोर दिसतं ते एक बाण सोडण्याचं आणि ते बाहुबलीने वापरलेलं शस्त्र आहे युद्धाच्या दरम्यान. यातूनच बाहुबलीचं युद्ध कौशल्य दिसलं होतं.
आणि ही इथं पहा पाहू शकता तुम्ही देवसेना. दुसऱ्या पार्टमध्ये देवसेनेला कैद केलं होतं बाहुबलीमध्ये. तर इथंच ते साखळीनं बांधलेलं असा एक स्टॅच्यू केलेला आहे देवसेनेचा. आणि समोरच इथं एक हा स्तंभ आहे आणि बाजूला त्याच्या एक पिंजरा आहे. त्या पिंजऱ्यामध्ये देवसेनेला कैद करून ठेवलं जायचं. आणि इथूनच बाहुबली म्हणजे तिचा मुलगा तिची सुटका करतो. आपण पार्ट टूमध्ये पाहिले. हे एकंदरीत असं आहे सगळं. आणि हा बाजूला एक म्हणजे देवसेना इथं काड्या तोडून टाकत असती, तो हौद आहे हा. इथं सिंहासन आहे, भल्लालदेव बसत असतो इथं, म्हणजे बसायचा. इथं प्रेक्षक फोटो काढण्यासाठी थांबतात, पर्यटक. कुणालाही फोटो काढण्याचा मोह आवरत नाही. आणि हा स्टॅच्यू बघू शकता तुम्ही देवसेना आणि शिवगामी देवीचा. असं रिअलिस्टिक वाटतंय, पण हे प्रतिकृती तयार केलेली आहे. आणि हा इथं पुन्हा एकदा भल्लाल देवचं जे रथ आहे, जे बाण सोडणारा आणि समोर येणाऱ्या सैन्यांना मारत चालणारा हा रथ असतो.
हे इथं कालकेया आणि मिचलदेव कारंज बनवलेलं आहे इथं. जबरदस्त बनवलेला आहे हा बाहुबलीचा सेट. बाहुबलीचा जो सेट आहे, हे सिंहासन जिथं शपथविधी झाला होता, ह्या इथं शपथविधी झालेला बाहुबलीचा, जिथून कळशी खाली पडत येते. आणि हे ते सिंहासन बाहुबलीचं पाहू शकता तुम्ही.
या इथं दिसतोय भल्लाल देवचा भव्यदिव्य पुतळा होता, दाखवला होता पार्ट टूमध्ये. तो पुतळा बाहुबली तोडतो आणि हाच पुतळा आहे तो लावलेला इथं दोन पार्टमध्ये आहे. आणि बाजूला शस्त्रांचे जे गाडे होते ते पण दिसत आहेत हे सेटवर. लोक त्याच्यासमोर फोटो काढतात. अनेकांना वाटतं तो बाहुबली आहे, पण तो भल्लाल देवचा पुतळा होता. आणि हे बघा बाकीचे साधनं युद्धाच्या दरम्यान वापरण्यात येणारे.
हे एका सेपरेट याच्यामध्ये आहे. आणि इथंच एक म्युझियमसुद्धा ठेवलेलं आहे, म्हणजे वेगवेगळ्या वस्तू आहे अ, पितळाच्या वगैरे, हस्तकौशल्याच्या, म्हणजे पर्यटक इथं विकत घेऊ शकतात काही हवं असलं तर. हे बघा, प्राणी आहे, हत्ती आहे, गाय वासरू आहे, बरेच काय काय गोष्टी इथं मिळतात विकत तुम्हाला. हे अ, बिबट्याचं आहे. चांगली जड होती ही मूर्ती, मी उचलून पाहिली होती. आणि हे सगळं इथं मिळतं, तुम्ही ते विकत घेऊ शकता. एकंदरीत असं आहे हे.
बाहुबलीचा सेट पाहून आता आपण पुढे निघालोय. बघूया आता पुढे आपल्याला काय पाहायला मिळणार आहे, ते आपण बघणारच आहोत. हे बघा, बाहुबलीचा सेट आपण मागं सोडलाय आता, तो दूर जाताना दिसतोय आपल्यापासून. आता आपण आलोय चंद्रमुखीचा सेट पाहण्यासाठी. चंद्रमुखीचा सेट आहे इथं, पाहू शकता तुम्ही. चंद्रमुखीचा सेट बनवलेला आहे आतमध्ये. आपण आत हा इंडोर सेट आहे.
या सेटच्या आतमध्ये गेल्यानंतर इथं प्रत्येकासाठी एक सुविधा ठेवली होती की तुम्ही ग्रुप फोटो काढा आणि त्या ग्रुप फोटोची प्रिंट तुम्हाला तिथंच मिळणार. ते जरा कॉस्टली होतं आणि आपल्याकडे कॅमेरा होता आणि मोबाईलची पण क्लॅरिटी चांगली होती, त्यामुळे आपण त्यांच्याकडून ते फोटो काढला आणि पुढं निघालो. बरेच लोक फोटो काढतात आणि पुढे जातात. हा सगळा सेट आहे चंद्रमुखी चित्रपटाचा, ज्यामध्ये रजनीकांत अ, आहे आणि त्याचाच रिमेक आपल्याकडे बनवला गेला होता भूलभुलैया.
चंद्रमुखीचा सेट आहे, आज इथं फोटोही काढतायत.
त्याचेसुद्धा आपल्याकडे दोन पार्ट आले आणि इथेसुद्धा दोन पार्ट झाले. हा चंद्रमुखीचा तिसरा पार्टचा जो आहे सेट आहे. हे बघा, इथं हा संपूर्ण सेट आहे. अ, सगळं जुनं बांधकाम दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसं हे एका हॉलमध्ये तुम्हाला वरती दिसतही असेल हॉलचे पत्रे, फक्त सेट हा खाली तयार केला आणि हा एवढा मजबूत असतो, सगळे लोक वरती जाऊन त्याच्यावर खाली येतात तरी तो एकदम मजबूतीनं उभा आहे. त्यामुळे हे सेट असे बनवले जातात हे आत्ता लक्षात आलं, नाही तर आपल्याला वाटायचं की कुणाच्या तरी घरामध्ये हे शूटिंग घेत असतील, पण तसं नसतं. तर जसे ऐतिहासिक चित्रपट असतील किंवा इतर जुनं काही काळातलं दाखवायचं असेल तर हे तश त्यासाठी सेट तयार केले जातात. हे तर या सेटवरून लक्षात आलं आहे. आम्ही सगळे या सेटच्या वरती गेलो. वरती बघा तुम्ही, शोपीस लावलेले आहेत वरती. अ, एकदम छान आहे हे सगळं. वरतून सगळं खालचं असं दिसतं सेट. अ, हे श- संपूर्ण म्हणजे गर्दी आहे. एकंदरीत आपण या व्हिडिओमध्ये दोन सेट पाहिले, ते म्हणजे बाहुबलीचा सेट आणि अ, चंद्रमुखी तीन चित्रपटाचा सेट पाहिला आहे. आणि इथून आता आपण पुढं निघालो आहे. तर हा व्हिडिओ इथंच थांबवतोय आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याच काय काय दाखवणार आहे. रामोजी फिल्म सिटीमधील अ, लंडन स्ट्रीट दाखवणार आहे आणि बरेच शो वगैरे झालेले आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि बाय बाय.